केदार शिंदे दिग्दर्शित आणि जिओ स्टुडिओज प्रस्तुत झापुक झुपूक हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित. झापुक झुपूक हा चित्रपट प्रेम, मैत्री आणि हास्याने भरलेला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण ह्या चित्रपटात प्रमुख भूमिकेत आहे. त्याच्यासोबत जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, पुष्पराज चिरपुटकर, मिलिंद गवळी आणि दीपाली पानसरे यांच्याही महत्त्वाच्या भूमिका आहेत. झापुक झुपूक हे नाव जितकं गमतीशीर आहे, तितकंच हा चित्रपट प्रेक्षकांना हसवणार, गुंतवणार आणि शेवटी एक उबदार संदेश देऊन जाईल.
सांगायचो की आमचं लिखित स्क्रिप्ट आहे, ही सगळे जुई बोलेलच, आमचं लिखित स्क्रिप्ट आहे, हे तुझी लाईन आहे, ही लाईन तू कशी बोलशील ती मला सांग. त्याला ना कोंडून ठेवून उपयोग पद्धतीने शिकून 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 मग ते मेरिटमध्ये पास व्हायला पाहिजे. त्या पद्धतीचा सूरज माझ्याबरोबर या सगळ्या सिनेमाच्या भानगडीमध्ये होता. म्हणजे आता साधी गोष्ट की तो सगळ्यांना बोलवलंय हे असं बोलू शकत नाही. तो काय बोलतो,
अख्ख्यांना बोलावं म्हणतातच ना आपल्या इकडे बी.
हा म्हणजे ना
का नाही म्हणत? अख्ख्यांना बोलावलंय म्हणतात आमच्या इथं कसं, आता बिग बॉस चालू होता ना, तेव्हा मी ती काय म्हणतात ते अख्खी जण आम्ही बसायचो लाईनीने सोफा असन.
सोफा सोफा सोफा.
मग बिग बॉसने बोलावलं की म्हणा मी म्हणायचो चला अख्ख्यांना बोलावलंय आपल्याला बिग बॉसने, आपली मिटिंग आहे ती काय तर सांगायचं.
नमस्कार, मी केदार शिंदे. आजपर्यंत माझ्यावर भरभरून प्रेम केलंय तुम्ही सगळ्या रसिक प्रेक्षकांनी. आजपर्यंत रंगभूमीवरची माझी नाटकं अगदी सैरे सई, श्रीमंत दामोदर पंत पासून माझ्या सिरियल्स आणि माझे सिनेमे, अगं बाई अरेच्चा, जत्रा, शेवटचा महाराष्ट्र शाहीर, बाईपण भारी देवा, बाईपण भारी देवाला तर तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. मी तुम्हाला वचन देतो, पुन्हा एकदा झापुक झुपूक नावाचा सूरज चव्हाण बरोबरचा सिनेमा मी तुमच्या मनोरंजनासाठी घेऊन आलो. पूर्ण फॅमिलीचा तिकिटाचा एक आणि एक रुपया वसूल हे वचन आहे माझं तुम्हाला. धन्यवाद.
आज नाशिकला येऊन मला लय बरं वाटलं. तुम्ही इतकं प्रेम दिलंय बिग बॉसला बी, तुम्ही अख्ख्यांनी मला प्रेम देता. आता माझा पंचवीस एप्रिलला झापुक झुपूक येतोय मध्ये, उद्या तुम्ही अख्ख्यांनी थिएटरमध्ये जा आणि हाऊसफुल करा थिएटर आणि तुमच्या प्रेमा खातीर सुपर डुपर पिक्चर हिट आहे.
पंचवीस एप्रिलला आमचा चित्रपट झापुक झुपूक रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रभरात आणि अ, खूप एंटरटेन करणारा हा सिनेमा आहे, एक फॅमिली एंटरटेनर आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही जी मेहनत घेतली आहे, ज्या प्रामाणिकपणाने काम केलं आहे, ते सगळं चित्रपटात उतरलं आहे आणि खूप चांगली गोष्ट घेऊन तुमच्यासमोर येतोय. आता गरमीचाही सीझन येतोय, अ, तर अशा वातावरणात आपल्याला रिफ्रेशिंग काहीतरी अ, आनंद देणारं अ, बघायला नक्कीच आवडेल प्रेक्षकांना. तर असा हा सिनेमा आहे ज्यात एक पॅकेज आहे. तुम्हाला कॉमेडी, ॲक्शन, कॉ त्यानंतर खूप सारी सुंदर गाणी, सहा गाणी आहेत त्या चित्रपटात. खूप कलरफुल आहे सिनेमा आणि मी म्हटलं तसं गोष्ट अप्रतिम आहे. त्यामुळे केदार सरांनी डिरेक्ट केलेला हा सिनेमा, अ, तुम्ही खूप प्रेम केलेला आहे आत्तापर्यंत केदार सरांच्या सिनेमावर, अ, सूरज चव्हाणवर, आमचा टॉपचा किंग. आणि आता आम्ही सुद्धा एक अ, नवी पिढी तुमच्यासमोर अ, एक तुम्हाला एंटरटेन करायला येतोय झापुक झुपूकच्या माध्यमातून. त्यामुळे नक्की बघा, हीच अ, सगळ्यांना विनंती आहे.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.